सर्व भारतातील आंबेडकरवादी पत्रकारांना विनंती करतो की त्यांनी 31 जानेवारी 1920 साली बाबासाहेबांनी मूकनायक हा पेपर काढला होता. त्याचं औचित्य साधून आम्ही सर्व भारतातील पत्रकार, आंबेडकरवादी पत्रकारांनी 31 जानेवारीला शेगाव येथे मोठा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये मूकनायक पत्रकार दिन म्हणून आम्ही साजरा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या संविधानाला 75 वर्ष होत आहे, त्याचा अमृत महोत्सव सुद्धा तिथं साजरा करणार आहोत. त्याचबरोबर ज्या लोकांनी समाजामध्ये उल्लेखनीय काम केलं त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्या कार्यक्रमाचे उद्घाटन आदरणीय सुजातादादा आंबेडकर साहेब राहणार आहे. आणि त्याच महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे राहतील. त्याबरोबर सुप्रसिद्ध गायक राहुल अन्वीकर राहणार आहे. आणि त्याचबरोबर मोठे उद्योगपती, डॉक्टर वगैरे यांनी जे उल्लेखनीय काम केलं त्याची दखल घेऊन आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरमच्या या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून त्यांना गौरवण्यात येणार आहे. तुम्ही सर्वांना विनंती करतो की त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी पत्रकारांनी सहभाग घ्यावा, जास्तीत जास्त त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.